बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे पश्चिम बंगालमधल्या कोलकात्यातल्या आरजी कार मेडिकल कॉलेजमधल्या महिला डॉक्टरवरील बलात्कार आणि हत्या प्रकरणाची. या प्रकरणामध्ये दोषी असलेल्या रॉयला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. संजय रॉय याला कोलकात्यातल्या सियालदह न्यायालयानं आज ही शिक्षा सुनावली. या न्यायालयामध्ये सुरू असलेल्या खटल्याकडे अवघ्या देशाचं लक्ष होतं, कारण संपूर्ण देशामध्ये या घटनेनं बराच धक्का बसला होता. मात्र या घटनेमध्ये न्यायालय काय शिक्षा सुनावते याकडे लक्ष लागलं होतं, विशेषतः तेव्हा जेव्हा संजय रॉय याला 2-3 दिवसांपूर्वी न्यायालयानं या प्रकरणामध्ये दोषी ठरवलं होतं. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी या प्रकरणासंदर्भातल्या न्यायालयीन कामकाजाविषयी आणि शिक्षेविषयी आणखी माहिती आज आपल्याला देतील. रामराजे.
बिलकुल, याला जो आरोपी आहे त्याला 10 ऑगस्ट रोजी अटक करण्यात आलं होतं, कारण 9 ऑगस्टची ही घटना होती. 9 तारखेलाच डेड बॉडी मिळाली होती आणि त्यानंतरच मग संपूर्ण हा सुनावणी जी आहे ती चालू होती आणि आरोप जे लावण्यात आले होते ते बलात्काराचे आरोप होते, त्याचबरोबर हत्येचे आरोप होते आणि पुरावे नष्ट केल्याचे आरोप होते. यामध्ये दोन शक्यता होती, एक तर की फाशीची शिक्षा दिली जाईल, कारण सीबीआयची मागणी होती की फाशीची शिक्षा द्यावी म्हणून, परंतु कोर्टाने सर्व जे आरोप आहेत ते पडताळणी केलेले आहे. आणि
रामराजे, मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येते. सध्या थोडंसं थांबवते, प्रकरणातल्या वकिलांचं सध्या प्रतिक्रिया येते.
आमृत्यु जो कारावास, आमृत्यु जेल उनको हुआ और उसी का साथ साथ फाइन भी हुआ तीनों सेक्शन में। 64 रेप में जावज्जीवन, 66 में आमृत्यु कारावास और 103A जो मर्डर उसी में भी उनको जावज्जीवन कारावास दिया। एक ही संगे तीनों सेक्शन में फाइन भी किया। एक ही साथ में आपका उनको संजय का जो केस है, राष्ट्रों के स्टेट को डायरेक्शन दिया लर्नेड कोर्ट जो 10 लाख को और 7 लाख एंड 10 लाख बट 17 लाख उनको फैमिली को क्षतिपूर्ण, विक्टिम का फैमिली को क्षतिपूर्ण देने के लिए निर्देश दिया। सर, आपका नाम? Advocate Anisur Rahman. Thank you.
पुन्हा एकदा रामराजे यांच्याकडे जाऊयात. रामराजे, आजन्म कारावासाची शिक्षा ही आरोपीला सुनावण्यात आलेली आहे. या प्रकरणाबद्दल थोडक्यात सांगा. काही दिवसांपूर्वी घडलेलं हे प्रकरण होतं ज्यामुळे देशभरामध्ये खळबळ होती.
बिलकुल, आरजी कर इथे डॉक्टर म्हणून असलेल्या या मुलीच्या संदर्भातची ही घटना होती आणि ही घटना घडल्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये याच्यावरून एक प्रकारची संतप्त भावना निर्माण झाली होती आणि त्यामुळे सीबीआयनं दखल दिली होती आणि सीबीआयनं हे प्रकरण हातामध्ये घेतलं होतं. त्यानंतर तपास सुरू झाला होता, परंतु पहिल्यापासूनच जो आरोपी आहे तो सांगत होता की आपला यामध्ये कोणताही हात नाहीये, परंतु आरोपीचे संपूर्ण पाठीमागचं जी कारकीर्द आहे ते पाहिली गेली. नातेवाईकाशी कोणताही संबंध नव्हता त्याचा किंवा त्याचे घरचे सुद्धा त्याला भेटायला येत नव्हते. आणि आज सुद्धा कोर्टाने जेव्हा विचारलं की तुमच्या घरामध्ये आई तुम्हाला भेटायला येते का, तर त्यावर उत्तर दिले नाहीये किंवा कोणते नातेवाईक येतात का भेटायला आणि येत नसतील तर का येत नाहीत, अशा प्रकारचं सुद्धा संजय रॉय याला प्रश्न विचारण्यात आले होते. परंतु कुठेतरी टाळाटाळ केली जात होती. मात्र जे पुरावे होते ते स्पष्टपणे दाखवत होते. सीसीटीव्ही मध्ये संजय रॉय जो आहे तो आढळून आला होता. आणि त्याचबरोबर जो हेडफोन होता तो हेडफोन जो की घटनास्थळावर तुटलेला होता आणि पडलेला होता, तो हेडफोन जो आहे तो या संजय राय आरोपीच्या ब्लूटूथशी मॅच झाला होता.
हा हा
त्यामुळं ब्लूटूथ आणि हेडफोनच्या मॅच होण्यावरून सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा पुरावा जो आहे तो मिळाला होता आणि त्यामुळेच दोषी ठरवण्यात आलं होतं.
हम्म हम्म
परंतु शेवटपर्यंत तो सांगत होता की आपण रुद्राक्षाची माळा घालतो, आपण देवाला खूप मानतो, जर अशी घटना केली असती, असं कृत्य केलं असतं तर रुद्राक्षाची माळ तुटली असती, असे सुद्धा अंधश्रद्धा असलेल्या सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत ते कोर्टामध्ये आरोपीकडून मांडण्यात येत होत्या. परंतु कोर्टाने काही ऐकले नाही, पुरावे तपासले आणि पुराव्याच्या आधारावर या संदर्भामध्ये आता शिक्षा जी आहे ती सुनावली गेलेली आहे. परंतु पीडितेच्या कुटुंबियांची ही इच्छा आहे की याला तर पकडलेलं आहे, परंतु यामध्ये अनेक जण जे आहेत ते सहभागी आहेत, मग ते कोण सहभागी आहेत त्यांना सुद्धा शिक्षा करणं गरजेचं आहे आणि पाहावं लागणार आहे की आता हे प्रकरण पुन्हा हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा येऊ शकतं का, कारण आता आजीवन कारावासाची शिक्षा दिलेली आहे, परंतु सीबीआय म्हणत होतं की फाशीची शिक्षा द्यावी, त्यामुळे आता फाशीची शिक्षा देण्यासाठी पुन्हा वरचा कोर्टाचा दरवाजा ठोठावला जाऊ शकतो का ते सुद्धा पाहावं लागणार आहे.
हम्म हम्म हो. 2024 मध्ये 9 ऑगस्टला ही घटना कोलकात्यातल्या मेडिकल कॉलेजमध्ये घडली होती. या मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर म्हणून काम करणाऱ्या एका तरुणीवर रात्री तिच्याच रुग्णालयामध्ये बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणामध्ये रुग्णालयामध्ये समाजसेवक म्हणून काम करणाऱ्या रॉयला अटक करण्यात आली होती. मात्र या प्रकरणामध्ये आणखीनही काही लोक असल्याची शक्यता सुरुवातीपासून व्यक्त केली जात होती. हे प्रकरण देशभरात गाजलं, कारण फक्त याच मेडिकल कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांनी नाही तर अवघ्या वेस्ट बंगालमध्ये, पश्चिम बंगालमध्ये मोठ्या प्रमाणावर लोक रस्त्यावर आले होते आणि आरोपींना शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली होती. हॉस्पिटल प्रशासनाला सुद्धा या बाबतीत जबाबदार धरण्यात आलं होतं. मात्र सीबीआयकडे या प्रकरणाचा तपास दिला गेला आणि त्यानंतर लवकरात लवकर या घटनेचा निकाल लावण्यात आलाय आणि आज न्यायालयानं, सियालदह न्यायालयानं आरोपीला दोषी ठरवले आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. धन्यवाद रामराजे, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.